हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. म्हणजे अकरा वाजलेले आहे आता सकाळच्या आणि आम्ही चाललोय आता चहा प्यायला खाली. तर सगळे रेडी होत आहे आणि आम्ही फक्त तोंड हात पाय धुतले आज पण.
आज पण
बाकीच्यांनी केले आंघोळ, फक्त आम्ही तोंड हात पाय धुतले.
पण करून घ्या दुपारी बरं का.
हा, दुपारी करून घेऊ आम्ही आंघोळ. त्यांचा आहे ना मेकअप चालू आहे इथं.
का हो? येणार आहे का? तुम्हीच बोला ना ताई. काय?
राणी ते ना या ताईंची ना स्ट्रेटनिंग करताय आता. आम्हाला जायचंय तिकडे, त्याच्यामुळे स्ट्रेटनिंग चालू आहे. आणि ही बसली मोबाईल बघत. किरण मोबाईल बघती आणि माझाच व्हिडिओ बघते वाटतं. आणि मम्मी इकडे बसली आणि मी इकडे झोपलेली आहे.
हा, बोल ना प्रतीक.
आम्हाला जायचंय आता. मला पण आवरायचंय, मी पण स्ट्रेटनिंग करणार आहे. मग जराच मेकअप मग आवरणार आहे, मग आम्ही जाणार आहे तिकडं. तर आमचं आहे ना आता आवरलेलं आहे. तर आम्ही चाललोय आता एक्सपोकडे. तर तिथं चालू झालेला आहे कार्यक्रम, हेअरस्टाईल वगैरे आणि ते हेअर कट आणि ते मम्मीला बघायचे आहे. तर चला, आम्ही निघतो आता. सगळ्यांचं आवरलेलं आहे.
वीस. आता जे नाईन्टी फर्स्ट दहा, बारा, अकरा, पंधरा, वीस, पंचवीस, पंचवीस पहिला पेड नाही होणार.
किधर जाते ही नहीं है. दक्ष इससे अच्छा ऑटो से आ जाती यार.
थोडे जरा लक्ष ठेवून घ्यायचं. छोटे नंबर असेल ना, पंचवीसचे मधले नंबर आहे ना, ते फिरून ठेवून वीस पासून परत
एकदम मस्त.
आहे ते नंतर करा. तुमच्या
तर आम्ही ना आता चाललोय रूमवरती. तर आम्हाला आहे ना आवरायचंय, आवरून परत यायचंय अवॉर्ड शोसाठी. तर आम्ही चाललोय आता रूमवरती. तर आम्हाला ना शोला जायचंय आता आणि मी आवरते, राणी आवरून देते मला.
व्हाईट कलरची पिशवी ती कोणाची?
तर टाइम झालाय
स्वप्न त्यांची का?
सहा वाजले. चला दोन नंबर.
तर माझं आवरलेलं आहे आता आणि आम्ही चाललोय आता अवॉर्ड शोसाठी. तर तुम्हाला तिथलं पण बघायला भेटेल सगळं. तर व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही आणि माझा लुक कसा झाला आहे, कशी दिसते मी, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी माझा पूर्ण लुक आहे ना तिकडे गेल्यावरतीच दाखवते तुम्हाला, इथं आता नाही दाखवते येणार. तर लॉन्सला तिकडे गेले का मगच दाखवेन हॉटेलला. ना गिफ्ट वाटतंय, तर आम्हाला ना गिफ्ट भेटलंय फेशियल किट स्टुडंटला माझ्या.
तरी आपण आवाज करून तुमचा प्रतिसाद माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. Thank you. So so माझा प्रश्न असा होता की हा एक्सपो कसा होता, कसा होता अनुभव? खूप शिकायला मिळाला? किती जणी इथे फक्त ब्रायडल मेकअप शिकायला आले आहेत? किती जणी फक्त मला भेटायला आले आहेत? आणि एकाच पॅकेजमध्ये दोन्ही गोष्टी मिळाल्या. मी दिनेश पवार यांना विनंती करीन इथे समोर येण्याची. एरवी कार्यक्रमाचे आयोजक हे खूप पुढे असतात आणि ते खूप असं पुढे येऊन स्वतःला दाखवतात, पण तुम्ही एकदम बॅकस्टेज मागे आणि शांतपणे उभे आहात.
कारण माझ्यासाठी सगळ्यात मोठा म्हणजे हा जो एवढा ही महापालिका आहे, आज माझ्या हक्काची आहे.
त्यांच्या बोलण्यावरनं लक्षात येत आहे की ते बोलणारे कमी आहेत आणि जास्त काम करणारे आहेत, हो की नाही? त्यांचं म्हणणं मी तुमच्या तुम्ही तुम्हाला ऐकू आलं ते काय म्हणाले? नाही ना? तर मी बोलून दाखवते. ते म्हणाले मस्त, त्यांना बघू द्या, मन भरून डोळे भरून बघू द्या, आणि मध्ये आला तर तुम्हाला शिव्या देतील बिंदास. धन्यवाद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सोनाली मॅमसाठी. या ठिकाणी सोनाली मॅमचा सत्कार आणि सन्मान करण्यासाठी मी सीमाताईंना विनंती करते, त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे.
तर फायनली मला ट्रॉफी भेटलेली आहे, तर खूप आनंद होत आहे. तर खूप मस्त वाटतंय. सोनाली कुलकर्णी जास्त ट्रॉफी भेटली मला. तर चला आम्ही चाललोय आता. तर आम्ही ना आता चाललोय रूमवरती. मग आम्ही ना हॉटेलला जेवण करायला जाणार आहे. तर भूक पण लागली आहे, नऊ वाजले आता. तर चला, तर आम्ही ना आता जळगाववरनं चाललोय येवल्याला. तर गाडीमध्ये जाणार आहे आम्ही. कसं वाटलं हो?
छान वाटलं, एकदम छान.
सपना ताई कसं वाटलं? सगळे सगळ्यांना
खूप छान प्रवास झाला. मस्त प्रवास झाला.
कसं वाटलं तुम्हाला छोटं बाळ सोबत?
अवॉर्ड शो साठी आल्या बघा ना एवढं लांबून.
बाय कर, बाय बाय.
Bye bye. आता आहे ना बारा वाजले रात्रीचे ना, आम्ही ना हॉटेलला थांबलो एका जेवण करण्यासाठी. तर कुठं आहे काय माहिती, काहीच माहिती नाही. आम्हाला मस्त झोप लागली होती, झोप पण झाली. चला एकदा थोडंसं खाऊन घेतो. तर आमचं आहे ना आता जेवण आलेलं आहे, शेवभाजी, रोट्या. तर सगळ्यांनी पोटभर जेवण करणे.
आणि मी रोट्या.
हे तर बाळ घेऊनच बसलेलं आहे.
त्यांचे बाळी चिडचिड करून झोपले.
पहाटेचे चार वाजले ना, आम्ही ना आत्ताशी येवल्यामध्ये आलोय. आम्ही रात्री साडेदहाला बसलो होतो, तर डायरेक्ट रात्रभर प्रवास झालाय आमचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.